आपण आजचा पाचवा दिवस आपला आमरण उपोषणाचा. रात्री काय झालं, अ खाली बसा, की आपलं उपोषण व्यवस्थित चाललं सगळं. रात्री काहीतरी शुगर आपली साठ झाली. त्याच्यानंतर दोन घंटे तपासली, जे रात्री अकराच्या टायमाला बहुतेक तिसरा पारा काहीतरी साठ होती आणि रात्रीच्याला अकराच्या दरम्यान तपासली त्यांनी, टाइम नाही सांगता येत मागं पुढं असं, ते अठ्ठावन्न काय काय झालं. अठ्ठावन्न काय काय झाल्यामुळे त्यांचं म्हणणं आलं शरीराला काहीतरी धोका आहे आमच्या इथं. आणि बीपी बी काय सत्तर ऐंशी नव्वद असा काहीतरी साठ काहीतरी होत असतो, नक्की मला नाही सांगता येत. मग आपल्या लोकांनी काय सुरू केलं, उपोषण सोडायचं. इथं मी मंडप रात्री गच भरलेला होता रात्री, पण मला थोडं कमी पण कळत होतं, ते त्रास होत होता मला त्याचा. पण माझं म्हणणं काय असं माहिती का, करायचं तर ते बिगडी नको, खरं काय करत होतो आपण, खोटारडेपणा नको. एवढी मोठी जाती, एवढ्या मोठ्या जातीला न्याय द्यायचा आहे, खोटारडेपणा नाही करायचा. यांनी वीस तीस जणांनी धरलं मला दाबून आणि सलाईन लावली हवी. सलाईन रात्री लावल्यामुळं मग काहीच उपयोग नाही ना, काय उपयोग आहे त्या उपोषणात. सलाईन लावली सरकारला माहिती आहे आता हे मरत नाही आणि काय होत नाही. बरं सलाईन लावली इथं झोपून तरी काय करू, नुसतं झोपायचंच काम आहे मग, म्हणजे समाजाला येड्यात काढायचं. सलाईन काहीच होत नाही. आपल्याला गडीला लावायचंय मराठा आरक्षण. आणखी दोन तीन दिवस दोन चार दिवस जर काढले असते तर कोणत्या तरी टोकाला आला असता. पण तुमची माया मला काय बसून देत नाही. इथल्या मंडपातल्या बसल्या लोकांचं म्हणणं होतं ते आरक्षण दोन चार महिने लेट भेटलं तरी चालतंय आम्हाला, तुम्ही पाहिजे. आता असं म्हणल्यावर मी तरी काय करू. मग त्यांनी ते तसं म्हणलं की दाबून धरलं, मला सलाईन लावलं, मला हलता नाही आलं. त्यांचं म्हणणं आहे मग ते तुम्ही असले तर सरकार ठेप्याला चालणार, तुम्ही असले तर मराठीची एकजूट राहणार. नसता मराठा समाजात सैरा बाहेरा होतो मराठा समाज, मराठा समाजाला काय सुचत नाही. ते असे येड्यासारखे होते, नुसते रडत येत, सगळे एकजूट फुटून जाईल. तुम्ही पाहिजे, तुम्ही उपोषण करायचं नाही, आता ते सोडा.
कसं लढायचं सरकार संग काय करायचं, तुम्ही आम्हाला पाडायचं सांगा, तुम्ही मानता ना त्याला आम्ही पाडतो. आमच्या बापाला जरी पाड म्हणले तरी आम्ही निवडणुकीत पाडील. मग भाजप, बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी हे तर विषयच नाही म्हणतात आमच्यापुढे. तू काही करा पण तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही फक्त रस्त्यावर राहा. तुम्ही समाजात राहिले की लोकांना ताकद येते, बल मिळतंय, एकजुटात तुम्ही सोडा. माझं म्हणणं होतं उपोषणाला ते भेटेत, माझी शक्तीच ती आहे उपोषण. या शक्तीमुळं समाजाला काही काहीतरी मिळालं. माझं जीवन सार्थकी लागलेलं आहे माझ्या बाबा. मी जे जन्म घेतला माझा सार्थक लागला, काही ना काहीतरी मी समाजाला आरक्षण देऊ शकलो, पुन्हा फुलाचे पाकळे आरक्षण देऊ शकलो, समाज एक करू शकलो, मुलीला मोफत शिक्षण देऊ लागलो, कित्येक तर पोरं नोकरीला लागू शकलो, कधीच ओबीसीतून न मिळणारं मराठ्यांना आरक्षण मिळवून देऊ शकलो. मी समजा उद्या बी सरकारने मला मारलं किंवा मी मेलो बी तरी माझं जिंदगी सार्थकी लागलेलं आहे. मी माझे जीवन वायाला जाऊन दिलेलं नाही. मी माझ्या समाजाच्या कामी माझं जीवन लावलेलं आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं होतंय शक्ती माझी उपोषण. एकीकडून सगळा मराठा समाज जरी आला तरी कमी करते, इतकं उपोषणाला भेटे. मला वाटायचं एक चार दोन दिवस आणखी ठेवला असता तर कठीण लागला. ठीक आहे, आता तुम्ही सलाईन लावली समाजानं, मला काय करता येणार आता. मग ते लावल्यावर असंच बसण्यापेक्षा मग मी आज निर्णय घेतला एकट्याने, तुम्हाला नाही विचारता घेतला, आता विचारतो तुम्हाला की म्हणलं इथं झोपून सलाईन लावून पडून राहून काय मजा आहे. मग ते उपोषण सोडलेलं बरं ना. मी उपोषण सोडत नाही, आणखी सोडलं नाही. तुम्ही मला शब्द द्या सलाईन लावायचे नाही तर मी उपोषण करतो, आणि तुम्ही जर म्हणता ते सलाईन लावा तर ते उपोषण करण्यात काही उपयोग नाही. काय म्हणणं आहे तुमचं सांग? कारण मग काहीच उपयोग नाही ना, सलाईन लावून काहीच उपयोग नाही, बिना सलाईनचं मी करतो. मग ते कसं आरक्षण देत नाही मग मी बघतो. पण हे सलाईन लावून म्हणलं नाही, हे उगं पडून राहायचं काय नाही. सलाईन लावली आहे की काहीच होत नाही, सरकार घेत बी नाही. म्हणून मी मग असा निर्णय घेतला, तुम्ही म्हणता सलाईन लाव तर काय डॉक्टर म्हणून दोन चार दिवस दवाखान्यात राहतो ते सोडायला बरं, या आमरण उपोषण स्थगित करून टाकू, काय काहीच उपयोग नाही ना मग त्याचा. लगेच जाऊ हे व्यासपीठ इथं याच्यात घ्यायचं सांगू यांना इकडं, आता पुढची तयारी करायची. त्याच्यामुळे हे म्हणलं की उगाच खर्च व्हायला लागला, हे बी काढून ठेवा. आणि बऱ्याच जणांना हे मोकळं बी पाहिजे, त्यांच्या रोम रोम पोटं दुखत येतच. मराठ्यांपेक्षा मराठ्याचे असून सुद्धा त्यांना दुसरेच मोठे आणखीन आणखीन बी म्हणतोय मी, आणखीन काय चाल जाय नाही, हळूहळू चालूच. हा, त्याच्यापेक्षा काय मला नाही सहन, त्यापेक्षा हे स्थगित करू, इकडं कडीला लावू, पैठण फाट्यावर मराठ्यांचं काम सुरू राहील, त्याचं कार्यालय भरू, हे खर्च बी लय होतो या मंडळाचा, त्याचा हे काढू सगळं. हा, काम सुरू बी झालंय तिथं. यांचं खूपच विकासाला काढायला आहे आणि काय रखडे कामाधामाचं कोणा कोणाला पाठीत गाव करायला माहिती ते रातची. आपण आता मला बोलायचं नाही त्या विषयात. गावाचं लय मोठं योगदान आहे समाजासाठी. हे गाव पवित्र आहे. या गावानं खूप चीज घेतली, या गावानं रक्त सांडलेल्या मराठ्यांसाठी, म्हणून बोलायचं.